नाही नाही, मी काही घाबरत नाही म्हणे बायकोला. हे तुम्ही चहा घ्या म्हणे. परत वहिनीनं आवाज दिला, अ म्हटलं आता काहीतरी खतरनाक काम आहे, मी कार्यक्रम करून चालला जाईल. नाही नाही, मी एवढे कार्यक्रम करतो म्हणे, मी काय घाबरत नाही. तिसऱ्यांदा मग वहिनीचे डोळे मोठे झाले, आवाज वाढला, अ मग लटलट कापायला लागले. गेले बाबा बोटाच्या दिशेनं. काय म्हणे एवढा मोठा कवी बसलेला आहे काय? वहिनी म्हटले आवाज कमी, तुमचा बी आणि त्या कवीचा बी. अरे म्हणे पण काय काम आहे? काम काही नाही, बघत होते म्हणे मा बोटात किती ताकद आहे. घटना काल्पनिक आहे प्रवीण भाऊ, टेन्शन घेऊ नका, मी सांगतो. या घटनेचा त्यांच्या आयुष्याशी काही संबंध नाही, पण ते घाबरतात हे त्रिकालबाधित सत्य आहे. वा वा, टाळ्या वाजवल्या. अहो तुमच्यात बी कोणी नाही, बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला आला नाही. तुमच्यात असा कोणी आहे का? हात वर करा बघू, म्हणते मी बायकोला घाबरत नाही. हात बी वर करत नाही का तुम्ही? अरे सिंदखेड राजामधले आहे तुम्ही. हा, बायकोला घाबरायचं नाही, हात वर करा कोणतरी, कोणी नाही का? बापा बापा काय दरारा आहे हो? एकही जण नाही. वा वा, एक हात वर झाला, जोरदार टाळा वाजवा. क्या बात आहे, बायकोला न घाबरणार. पण तुम्ही हात वर का केला मला माहित आहे, तुमची बायको इथं आलेली नाही म्हणून हात वर केला. मला माहित आहे, बायकोला न घाबरणारा माणूस जन्माला. आओ तुमचा सोडा, स्टेजवर बी एकही हात वर झालेला नाही. काय हसता काय सांगताय तुम्ही? अहो बाय, एक बाई तर माहेरले गेली, नवऱ्याला सांगून ठेवलं, हेपा मी तुम्हाला कधी बी फोन करील, मला घरीच दिसले पाहिजे. हा म्हणे तू जाय तर घरी, मला सुख उभं बघू दे ना. बाई गेली माहेरले, आणि पहिल्याच दिवशी संध्याकाळी सहा वाजता फोन, हॅलो, हा हॅलो, कुठे या? अरे म्हणे कुठं म्हणजे घरी जाऊ ना. खरंच घरी या का? तू शपथ म्हणे मी घरी जाऊ. ए मला मारू नका, खरंच घरी? हो म्हणे, किचन मध्ये व्हा. व्हा किचन, कशा मिक्सर लावून दाखवा म्हणे, मिक्सर. अरे कशा लावा, लावली बा पिन, दाबलं बटन, गरीब माणूस साहेबासारखा गुर्र ठेवा म्हणे फोन, एवढंच. काही बायको आहे म्हणे बा. दुसऱ्या दिवशी परत संध्याकाळी सहा वाजता, हॅलो, हा हॅलो, कुठे या? म्हणे आपण कालच सांगितलं होतं, आजही सांगतो, तुझ्यासारखा आतंकवादी माझ्या जिंदगीत आहे, कुठे जायची माहिती? ए आवाज कमी, वा किचन मध्ये दाखावर म्हणे मिक्सर लावून. आजही का लावा, लावलं बा, गरीब माणूस साहेबासारखा.
घुर्र. ठेवा म्हणे फोन. एवढंच. अरे कुठे आई बायको आहे म्हणे बा, खतरनाक. सात आठ दिवस झाले, नवऱ्यावर विश्वास असला पाहिजे, नाही ते हे काय पर्याय काढतील सांगता येत नाही. आठव्या दिवशी बाई दुपारीच घरी आली आणि पाहिजे तर नवराच घरात नाही. तिला वाटलं आरा आरा दबाव तंत्र फेल गेलं. पिंके बाबा कुठे गेले? मला काय माहित म्हणे कुठे गेले. अरे कुठे गेले तुला सांगून गेले नाही का? मला काय माहित नाही म्हणे. आठ दहा दिवस झाले ते मिक्सर घेऊन कुठे येऊन राहिले. मिक्सर आहे का नाही गीते साहेब तुमच्याकडे? आहे म्हणतात मिक्सर.